दत्त जयंतीनिमित्त अखंड नामजप यज्ञ याग गुरुचरित्र सप्ताहाचे आयोजन. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ शाखा नदीवेस नाका इचलकरंजी यांच्या वतीने श्री दत्त जयंतीनिमित्त अखंड नामजप यज्ञ याग आणि श्री गुरुचरित्र पारायण सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार तारीख 28 नोव्हेंबर ते शुक्रवार तारीख 5 डिसेंबर या कालावधीत होणाऱ्या या सप्ताह कालावधीत विविध आध्यात्मिक धार्मिक सेवा करण्यात येणार आहेत. सप्ताह कालावधीत श्री गुरुचरित्र पारायण बरोबर दररोज एक याप्रमाणे श्री गणेश याग, श्री स्वामी याग, श्री गीताई याग, श्री चंडी याग, श्री रुद्र याग, श्री मल्हारी याग असे विविध याग संपन्न होणार आहेत. गुरुवार तारीख 4 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तर 5 डिसेंबर रोजी सकाळी 10:30च्या आरतीचे शर सत्यदत्त पूजन होऊन या सप्ताहाची सांगता होणार आहे. सप्ताह काळात श्री स्वामी समर्थ महाराजांची त्रिकाळ आरती, संपूर्ण दिवसभर महिलांची तर रात्रभर पुरुष सेवेकऱ्यांची प्रहरे अखंड नामस्मरण सेवा होणार आहे. या आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यात सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन सेवा केंद्राच्या वतीने करण्यात आले आहे. Manchester Times Ichalkaranji.